श्री कृष्णाय नमहा. जर तुम्ही आजचा टीझर पाहून आलात तर आता आपण डिटेलमध्ये पाहू. आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात Pandit Amogh Kulkarni यांच्याकडून. मित्रांनो, आजचा दिवस साधा नाही, कारण आज आकाशात असे योग तयार झाले आहेत जे वर्षाच्या शेवटी नशीब अचानक वळणावर आणू शकतात. आज पौष महिन्याची शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी आहे. वार आहे रविवार आणि चंद्रमा दिवसभर मीन राशीत संचार करत आहे. पण खरी गंमत इथे आहे. चंद्रमा आज मंगळ आणि गुरु यांच्या केंद्रात आहे. मंगळाच्या दृष्टीनं आज धनलक्ष्मी योग तयार झालाय. त्याचवेळी सूर्य आणि शुक्र यांची युती Shukraditya Yog निर्माण करत आहे. आणि यावर कळस म्हणजे उत्तरा भाद्रपद नक्षत्रात आज Ravi Yog आणि Sarvartha Siddhi Yog दोन्ही एकत्र आले आहेत. म्हणजे मित्रांनो, आजचा दिवस योगांचा महासंयोग आहे. पण लक्षात ठेवा, या योगांचा फायदा सगळ्यांनाच होईल असं नाही. आज विशेष लाभ होणाऱ्या पाच भाग्यवान राशी आहेत आणि त्यात तुमची रास आहे का हे शेवटपर्यंत ऐका. वृषभ रास. वृषभ राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी सुखर आणि लाभ घेऊन आलाय. व्यवसायात अडलेली गोष्ट आज मार्गी लागू शकते. घरासाठी, वाहनासाठी किंवा सुखसाधनांसाठी खर्च झाला तरी तो समाधान देणारा ठरेल. एखादा जुना मित्र किंवा नातलग आज अचानक भेटू शकतो आणि मन आनंदी होईल. प्रेमाच्या बाबतीत आज दिवस खास आहे. मनासारखं जेवण आणि घरात सकारात्मक वातावरण. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांनो, आजचा लाभ थेट पित्याच्या बाजूने येऊ शकतो. एखादी गोंधळलेली परिस्थिती आज तुमच्या बाजूने वळेल. तुमची कला, अनुभव आणि शांत विचार आज कामी येणार आहेत. परदेशाशी संबंधित काम, कागदपत्र किंवा संपर्क यातून फायदा संभवतो. वैवाहिक जीवनात आज एखादं गोड सरप्राईज मिळू शकतं. सिंह रास. सिंह राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस तुमचा मान सन्मान वाढवणारा आहे. समाजात, ऑफिसमध्ये किंवा कुटुंबात तुमचं मत महत्त्वाचं ठरेल. जुना परिचित किंवा मित्र आज अचानक मदतीला येईल. कुटुंबासोबत धार्मिक ठिकाणी जाण्याचा योग आहे. पैतृक व्यवसायाशी जोडलेल्या लोकांसाठी आज विशेष लाभाचा दिवस आहे. तुला रास. तुला राशीच्या जातकांनो, आज तुमच्यासाठी अचानक आनंद घेऊन येणारा दिवस आहे. एखादा विशेष लाभ, पुरस्कार किंवा कौतुक आज मिळू शकतं. स्पर्धा परीक्षा, अभ्यास आणि मुलाखती यात यश मिळण्याची शक्यता आहे. मित्र नातेवाईकांसोबत हसत खेळत वेळ जाईल आणि एखादी गुड न्यूज दिवस सुंदर करेल.
मकर रास. मकर राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी टर्निंग पॉइंट ठरू शकतो. अडलेले पैसे, थांबलेले निर्णय किंवा करिअरचा प्रश्न आज सुटण्याची चिन्ह आहेत. वरिष्ठ व्यक्तीचा आशीर्वाद आज नशीब उघडू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज घाई नको. शांत निर्णय तुमच्यासाठी सोन्याचा ठरेल. मित्रांनो, या पाच राशींसाठी आजचा रविवार खरंच भाग्यवान आहे. पण या योगांचा पूर्ण फायदा घ्यायचा असेल तर तुमचा दिवस सकारात्मक विचारांनी सुरू करा. आणि हो, अशाच अचूक आणि स्पष्ट भविष्यांसाठी अमोघ चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आपण ऐकत होता पंडित अमोघ कुलकर्णी. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह.